भाईंदर रेल्वे स्थानकावर पिता पुत्रानं लोकलसमोर झोकून दिलं होतं आणि हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral झाला होता, ज्यामुळे सर्वत्र पिता पुत्राबद्दल हळहळ देखील व्यक्त केली जात होती. शेअर मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने, कर्जबाजारी झाल्यानेच हरीश मेहता आणि त्याचा मुलगा जय मेहता यांनी हे टोकाचं पाऊल उचलल्याचं बोललं जात होतं. मात्र या प्रकरणात आता सुनेने केलेल्या दाव्यामुळे नवा ट्विस्ट निर्माण झालेला आहे. वसईच्या वसंतनगरी भागात राहणारे हरीश मेहता, त्यांचा मुलगा जय मेहता या दोघांनी सोमवारी भाईंदर रेल्वे स्थानकातून नायगावच्या दिशेने रेल्वे रुळावरून जात असताना local खाली झोकून दिलं होतं. वसई रेल्वे पोलिसांनी खात्री पटल्यानंतर त्यांची आधार कार्डद्वारे ओळख पटवली होती. मेहता कुटुंबियाच्या घरातून पोलिसांना इंग्रजी भाषेत लिहिलेली चिठ्ठी सापडली आहे. त्यामध्ये या प्रकरणास आम्ही जबाबदार आहोत असे लिहिलेले आहे. त्यामुळे ही नेमकी आत्महत्या आहे की अन्य प्रकरण कोणतं याचा शोध पोलीस घेत आहेत. पोलिसांनी देखील मेहता यांचे बँक तपशील, ईमेल, मोबाईल तपासले असता त्यात कर्ज असल्याचे आढळून आलेले नाही. भाईंदर रेल्वे स्थानकाजवळ local झोकून दिलेल्या पितापुत्राच्या शेवटच्या टोकाच्या घेतलेल्या निर्णयाचं पोलीस हे कारण शोधत असताना मुलाच्या पत्नीने मात्र चौकशीत तिने कर्ज घेतलं नसल्याचं सांगितलेलं आहे. त्यामुळे पोलीस पितापुत्राचे मोबाईल तपासत असून अन्य निकटवर्त्याकडेही त्यांची चौकशी सुरू आहे. पोलिसांनी जय आणि हरीश यांच्या मोबाईलची तपासणी चालवली असून त्यात हरीश हे शेअर मार्केटमध्ये काम करीत असल्याचे आढळून जरी आले असले, परंतु आत्महत्येबाबतचे ठोस कारण त्यातून निदर्शनास आलेले नाही. कर्ज किंवा कौटुंबिक वाद असल्याचे अजून तरी समोर आलेले नसून जय यांच्या पत्नीने देखील कर्ज घेतलं नसल्याचं सांगितलं जात आहे. मेहता पितापुत्रांच्या मोबाईलची तपासणी अजून देखील सुरू आहे. अजून देखील त्या दोघांनी आत्महत्या का केली कारण स्पष्ट झालेले नाही, असे वरिष्ठ निरीक्षक भगवान डांगे यांनी सांगितलेले आहे. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही SS bro style या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद.